हांगा पुतळ ढासळून पडलो सकयल पण गोंयच्या गोर्मेंटातल्या एका थंय आयज एक ब्र काढू ना लागून मोदीच्या हातीन उद्घाटन केल्ले म्हणून मोदी, के मोदी आमकां शिवा शुआ, छत्रपती शिवाजी महाराजा पेक्षा व्हडलो दिसत ना आणि तो जावचोय ना आणि ज्या ज्या ठिकाणी मोदीन जे उद्घाटन न्हू तितल्यांची सध्या कोसळलेले असा पण आमकां अशें दिसता की मोदी भारतीय जनता पार्टी सरकार काय बी जे पी ताका लागून आसा आमकां मोदी व्हडलो न्हू आणि जे केले आणि मोदीन जो पर्यंत सॉरी म्हणला हा त्याला अख्ख्या भारत देशात म्हणजे मोदीन सांगू जाय आपल्या हातीन उद्घाटन केले आणि मोदीक लज असले तू दोन अडीच कोटीच्या कामां तू हा येऊन उद्घाटन केले आणि तुझी एकदम लज करून घेतल्या मरे आणि बी जे पी फक्त छत्रपती श... शिवाजी महाराज लागून जाय छत्रपती शिवाजी महाराज लागून न्ही छत्रपती शिवाजी महाराज व्हडलो व्हडलो लिडर जावन गेला पण हांकां लज असता बी जे पीक आजपासून त्यांच्या गोयच्या सी एमांड म्हणता आपण पेपरचे आपण गेला केला आमच्या महाराष्ट्राच्या सरकाराक चीफ मिनिस्टराक आपण आपलो खेद व्यक्त करता म्हणून जाहीरपणे सांगू ना की आपल्या सरकारान चूक केल्या म्हणून अक्षरशः लोकांचे पैशांची विटंबणा केल्या पण आमकां भारतीय जनता पार्टीच्या सरकारचं मनापासून निषेध करता त्यांच्या छत्रपती शिवाजीचे महाराजांचे नाव केंडात लज फज जाय गोयचे सीएमांना लज जाय हातुली गोयचे सीएम काय भ्र म्हणिना आज रस्त्यार दोन सांग मरे छत्रपती शिवाजी पुत्र आमकां लागोन आम्ही कमिशन खाल्ले म्हणून दोन कोणाक दिले एक आर्किटेक्चर हा भितर एकटो कोण असा आपटे म्हणून असा त्या आपटून उड्या गोष्टी महाराष्ट्र आणि गोयच्या आणि जनतेक म्हणटा महाराष्ट्राचे प्रत्येक लोकांक सांगता हांव आपटे म्हणजे तेका त्यांनी आमचे शिवाजी महाराजाची विटंबणा केली तेका त्याला खूप कॉन्ट्रेक्ट देऊ नका आख्या महाराष्ट्राच्या लोकांना हा साष्टांग नमस्कार करता त्यांना खेना लागत धरू नका त्यांचे भवितव्य छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचे नाव पिड्डा करून प्रयत्न पण जवचे ना हे भारतीय जनता पार्टीचा विश्वास हे मनान मनात जाय त्यांच्या कितले प्रयत्न केले नी ना छत्रपती शिवाजी महाराज वयर असा त्याचे नाव कदापी केलं जाऊचे ना त्याच्यासाठी जीव दीपक तयार असा छत्रपती शिवाजी महाराज की जय आणि मी आता जे बोलणार आहे ते छत्रपती शिवाजी महाराजावर बोलणार आहे म्हणून मी माझे शूजसुद्धा काढले कारण मी त्यांना दैवत मानतो छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे ज्ञान छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे शक्ती छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे शिक्षण छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे दैवत आणि चार पाच दिवसाअगोदर आमच्या देवाचा अपमान झाला आणि अपमान कशामुळे झाला तर सरकारच्या सरकारच्या या करप्शनाच्या आशेखोरपणामुळे अपमान झाला छत्रपती शिवाजी महाराज यांनी निस्वार्थपणाने निस्वार्थपणाने साम्राज्य केलं कधी त्यांना आशा नव्हती कोणत्याही गोष्टीची आशा नव्हती आणि म्हणून त्या ते, म्हणून त्यांना आज आम्ही देव मानतो म्हणून आम्ही गोव्याहून एवढ्याला मालवण माल मालवणला आलो कारण आम्ही बघतो की आज महाराजांच्या नावावर कसं हे राजकारणी लोक राजकारण करता येते काही महिन्या अगोदर आमच्या गोव्यामध्ये मापसाला एक मूर्ती तोडली होती छत्रपती शिवाजी महाराजांची आणि तिथे की ते खूप मोठा धिंगाणा घातला होता लोकांनी का मी काय म्हणतो जर तुम्हाला जर प्रेम आहे ना तर सरकारला विचारा ना ती हिंमत नाही आहे तुमच्याकडे सरकारला विचारायची हिंमत नाही आहे हां आज आम्ही जे बघतो आहे ते राम मंदिर बांधला तुम्ही तिकडे राम मंदिर आज तिकडे सगळं गळट आहे तिकडे हां तुमच्या स्वतःच्या फायद्यासाठी पॉलिटिकल फायद्यासाठी राम मंदिर बांधलं पण देवाला माहीत आहे सगळं जे काय तुम्ही आज करतायत ना राजकारण हेतू राजकारण पुरस्कार जे करतायत ते सगळं देव बघतो आहे महाराजांना सुद्धा हे पटलं नाही अरे तुम्ही पुतळा बांधतायत निदान निदान तो पुतळा चांगल्या चांगल्या पद्धतीने तिकडे राहणार याची काळजी घ्यायला पाहिजे होती जे मेटल तुम्ही यूज केलं जे मेटल तुम्ही यूज यूज केलं ते चीप क्वालिटीचं मेटल होतं जेव्हा तुम्ही पुतळा बांधतात तेव्हा तो पाषाणीच पुतळा पाहिजे आणि पाषाणी पुतळा दहा त्या पंधरा लाखामध्ये येतो तुम्ही कोटी कोटी खर्च केले म्हणतात इकडे ते क कशाला केले आणि कुणावर केले कोणी खाल्लं आणि कुणी, कुणी काय केलं ते आम्हाला माहीत नाही आम्ही फक्त आम्ही फक्त आमच्या महाराजांच्या प्रेमामुळे इथे आलो आहे इथे आल्यावर मला एक कळून चुकलं इथे जे वातावरण आहे ते दुःखद वातावरण आहे सारखं जसं कुणाच्या घरात कोण मरतो त्या पद्धतीचं वातावरण आहे इकडे सगळे पुलीससुद्धा मी जे बघितले ना त्यांच्या तोंडावर हास्य नाही कारण त्यांना पण दुःख झालेलं आहे की आज आमच्या महाराजांचा अपमान झाला आहे म्हणून मी या ह्या तुमच्या डेव्हलपमेंट तुम्ही हे जे डेव्हलपमेंट म्हणून मिरवतात ना हे सरकार जे सेंट्रल गव्हर्मेंटला म्हणतो मी सेंट्रल गव्हर्नमेंटला म्हणतो कारण हा पुतळा नेवीने आपल्या अंडर घेतला होता आणि हा पुतळा ते बांधताना त्या लोकांनी कोणालाही क कन्सिडर केलं नाही हा पुतळा बांधताना त्यांनी नू आख्या हिंदुत्वाचे दैवत असतात आणि तुम्ही पो शकतात ह्याच्या फाटल्यान जो किल्ल असा किल्ल तो अप महाराजान आपण आर्किटेक्ट आपण तो त्याने बांधलेलो आणि तेजो एकूण फातर अजून मेरेन हल ना असं असं राजा आणि आय जे आ, पुतो रेडी केलेलो जो तुम्ही पो शकतात कसं पडला तो म्हटल्या त्या टायमचे करप्शन नसलेले ह्या टायमचे हे सरकार फक्त करप्शन करतात आणि मेन म्हटल्यार फक्त आपली पोटा कशी भरपाची हा ते पयतात आमचा राजा एक महान राजा तो तो असा राजा की आपण आपले लोकांचे रयतेचा राजा तो हे आता भारतीय जनता पार्टीचे सरकार हा ते फक्त छत्रपती शिवाजी महाराजा फक्त राजकारणात यूज करतात फावटी फावशा आमचे छत्रपती शिवाजी महाराजाचे हे आमचा पुतळो असलेलो त्याचे के राजकारण केले कलांगूट तेंच्यानी राजकारण केले फक्त बी जे पी ही हिंदुत्व म्हणतात नेल्या त्यांच्यांनी जे आयज जे कॉन्ट्रॅक्टर आहा तो चोवीस वर्षाचा भुरगो तेका अनुभव नसलेले असले काम दितात तुम्ही येदे वडले काम दितात हा येदो व्हडलो राजा महान आमचा आई आई हांगा असे दिसता की शंकर भाईन कशा म्हटले की दुःख कोणाच्या घरांत कोण मरण तसे वातावरण झालं तुम्ही पोलिसांची पासून तोंडा पो शकता की ते कसे आय थंड असे वातावरण झालेले असा तुम्ही फक्त राजा नू राजकारणाक लागून यूज करू नकात